परिश्रम आणि मेहनतीच्या जोरावर कोंडगाव गावाचा रस्ता. शेटने गाडी घेतली तर काय कसले भरमाता काय समजत नाही.
टाइम झालाय.
हापचे डिवर पिणारा माणूस आज एकेकाली एकेकाली
किंग मेकर. त्यानंतर त्यांनी ही HD from framework काय करशील त्या आगला.
असा व्ह्यू कडक मध्ये तरी पूर्ण आलो नाही. गाड्यांना गर्दी बघा इकडं. व्हिडिओ केलाय बघा. कधी धबधबे चढला नाही कुठल्या. आणि टाटा कर, टाटा कर, चॅनलला सबस्क्राईब करा सांग.
Bye bye.
टाटा कर. पासून आता जे आलाय हा तर फोनमध्ये पाणी टाकून सकाळपासून शोधून दमलो, फोनावरून दमलो आणि आता. जय श्रीराम मित्रांनो, आज आहे संडे आणि संडेची खास काय अशी प्लॅनिंग नाही, पण संडे म्हणजे तुम्हाला माहिती आहे एक दिवस सुट्टीचा भेटतोय, तो पण असाच जाणार. तर मस्त बघा ब्रँडेड टी शर्ट घातलाय 300वाला आणि पॅन्टीचा तर कलरच गेलाय. काय आता परिस्थिती आपली तशी आहे तर काय बोलून फायदा नाही. चप्पल पण फेविक्विकमध्ये चिपकवलंय आणि चाललोय मस्तपैकी आता नागोठण्यात. काम काय माहिती आहे काय, मिक्सर द्यावाचा आहे नागोठण्यात. तर घरांची बोलतात कशाला बोलतो इलेक्ट्रिकल केला बोलतो तुला मिक्सर बोलतो सुधरवता येत नाही. आता त्यांना कोण सांगेल मिनी मिक्सर जर सुधरवला तर मम्मी गाव बोंब करेल. आमच्या पोरांनी मिक्सर बोलतो सुधरवला, परत त्या गावांच्या बायका आमच्याकडे घेऊन येतील, आमचा मिक्सर सुधरवून दे. निसतात काला डोक्याला त्रास निसतात, म्हणून तो आता मिक्सर घेऊन जाते नागोठण्यात. आज मस्त ऊन पारलाय बघा कडकमध्ये एकदम, सगळा ढग पण कडकमध्ये आहेत सगळं. निघते आता समरला घ्यावाचा नागोठण्यात, बघू समर काय बोलतोय. याला मोबाईल घेतल्यास नुसता पबजीच खेळताय.
कोण आहे?
हो इकडे दाखव काय खेळतं, पबजी खेळतं का काय खेळतं?
कोण आहे सांग भाई, कोण आहे सांग.
ब्लॉग आहे आजचा. बोलते पबजी खेळून बोलतो बॅटरी बिटरी फुटल बोलतो, मोबाईल फुटेल. ठीक आहे चला आता. आणि एकटाच आहे गाडीवर, त्याच्यामुळे गाडीवर काही शूट काय येणार नाही. तो मिक्सर कसा नेवतोच माझ्या डोक्याला ताप आहे आता, मांडीवर ठेवून न्यावा लागला कसं. चला रे चला, गाडी आपली ढाकून ठेवली ही बघा. येईल जाईल तर पप्पे घेते गाडीला, ढाकून नाही ठेवशील तर काय करशील. आता मस्त कारचा कपडा आता किक जाते बाहेर. अशी पाऊस नाही तर बहुतेक तो आता झाला असता भिजून. कडक मोसम आहे आज. संडेचा काहीतरी थोडासा फायदा होतोय हो पाऊस नाही म्हणून. बघा रोड पण एकदम क्लिअर. आता पावसामध्ये ही गाडी गेली घरी, तो टी शर्ट लिपला, डोलो पाणी लागते तर एवढ्या जोराने डोला चकना व्हायची बारी. तेव्हा आजचा दिवस चांगला घालवला, बरा झाला. आता पाऊस नको आणू म्हणजे झाला. बघा मिक्सर कसा घेतलाय भरला तर मना खलास करतील घरांची. चला चालू आता. अथक परिश्रम आणि मेहनतीच्या जोरावर कोंडगाव गावाचा रस्ता 350 वर्षानंतर झालेला आहे, तो पण अर्धाच होईल, होईल पूर्ण पण होईल, कारण 350 वर्ष तर लागले, तो पूर्ण पण होईल 100%. चला तर समरला न्यायला आलोय. समरला उचललंय आता, त्याची पॅन्ट आवडलंय ते आता काढते घेतय.
हॅलो गायज, मी समर्पित धामणे आणि त्याचप्रमाणे आज मी तुमच्या कॅरी या व्लॉगवर तुम्हाला सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही पूर्णपणे कुठे जात आहोत? आज पालीला. पालीला आम्ही बल्लाळेश्वर मंदिरामध्ये जात आहोत पहिले, आणि तेही कुणाच्या सिद्धू धामणे यांच्या गाडीमध्ये.
गाडीचा गाडी
त्यांनी आता गाडी घेऊन झालेली आहे, तरी सुद्धा एक महिना झालेला आहे, त्यांनी आम्हाला कुठं कुठे नेलं नाही. तर आज आम्ही त्या गाडीमध्ये सफर करणार आहोत. बघूया तो एक्सपिरियन्स कसा येतो आम्हाला. काय होतं?
100%. मला वाटलं हात वय असते खाल्ले त्याचा मगाशी.
ठीक आहे, <laughs> एवढा पण नाही रे.
खरा समर 350 वर्षानंतर तुमच्या गावाचा रोड झालाय, तर त्याच्याबद्दल काही चार शब्द तुला बोलावेसे वाटतात का?
चार शब्द बोलायचं काय, जेव्हा मी आता पहिलीला होतो तेव्हा पहिल्यांदा हा रोड झालेला. त्यानंतर आता मी डिप्लोमा डिग्री करून आता मी झालंय, माझ्या डिप्लोमा डिग्री सगळं झालंय. म्हणजे तो
मोबाईल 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 बोल आता.
20 वर्षानंतर तो रोड झालाय. 20-25 हे 350 वर्ष जास्तच झाली, ते काय मला पटलं नाही. पण आमचं गाव एवढं पण मागासवर्गीय नाही की 350 वर्षामध्ये आदिपुरुष ह्याच्यामध्ये आमचा रोड झालेला होता.
ए तो ए तो अर्धाच झालाय त्याचा, कधी पूर्ण कधी होईल तो? पूर्ण कधी होईल सांग.
पूर्ण आता काय झालं की आमचा रोड जेव्हा बनला, आमच्या रोडमध्ये मोरी वगैरे खूप असल्या कारणाने, मोरी वगैरे खूप असल्याने खूप महिना 2 महिने त्या रोडला गेला पूर्ण महिने, कारण का 20 वर्ष झाले त्या रोडला थोडा करायला टाइम लागतोय. असे प्रश्न सगळ्यांसमोर पडतोय. त्यामुळे मोरी असल्या कारणाने जो
काय म्हणतो परिपक्व कधी होईल?
परिपक्व होण्याचं कारण तुम्हाला सांगतो, न होण्याचं कारण तुम्हाला सांगतो की काय झालं यावेळी मे महिन्यात लवकरच पावसाने हजेरी लावल्या कारणाने तो ते डांबर तरी टाकायला जमले नाही. तर ते बोलतात की पुढच्या वर्षी आम्ही ह्याच टायमात येणार आणि ते डांबर टाकून देणार.
ए नाही नाही, पण मी काय बोलतोय ऐका, निसर्गाला पण माहिती आहे, निसर्गाला पण माहिती आहे यांचा रोड व्हाय नको, म्हणून लवकरच पाऊस पाडलाय.
निसर्ग काय बोलला की ह्यांचा जर आता पाऊस म्हणजे रोड पूर्ण झाला, ह्यांचा जर रोड पूर्ण आता झाला तर पुढे तो रोड खराब होईल. तर त्या निदर्शनाने ते बोललं की ह्यांचा जर एवढा 20 वर्षाचा रोड होतोय तर रोड पूर्ण पूर्ण परिपक्व आणि चांगला झाला पाहिजे. तर पावसाची हजेरी येऊन जर खड्डे वगैरे पडले तर पूर्ण होणार नाही. तर त्या कारणाने पावसाने आधीच हजेरी येथे लावले. आणि पुढच्या वर्षी असं वाटतं की एकदम फर्स्ट क्लासमध्ये आमचा रोड बनवून पूर्ण होईल ही आशा करतो.
अरे त्या बस बी ठिकाणा आता तुम्ही त्या गाववाल्याने बोला नको तिथं मोरी टाकून यायला.
हे सगळं आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही मांडलेलं, पण ग्रामपंचायत आमची छोटी पडल्या असल्या कारणाने आम्ही आता एकदम कमानी घेऊ शकलो नाही.
अरे तुमची ग्रामपंचायत आहे, बाजूची गाव आहे, त्यांनी चांगल्याने बोलायला पाहिजे होता.
ठीक आहे ना, काही काही गोष्टी असतात. आमच्या आता आमचं सगळं रिस्की कामच झालं असल्या कारणाने इथं जो आमचा रोड चालला आहे तर आम्ही हा पूर्णपणे रॉंग रोडने जातोय.
350 तो उभा करा, 350 वर्ष झाली हा रोड झालाय का?
हा याला मोरी काय देते
ठीक आहे ना, सांगतोय थोडा तरी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाकडे थोडा कॉम्प्रोमाइज हा माणसाने सुद्धा केला पाहिजे, तो आम्ही करतोय. ठीक आहे काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता आपण जातो घाबरून.
कारण का बीजेपी हे सरकार आल्यापासून, तो सरकार आल्यापासून हा रोड बनतोय, पण रोड अजून परिपक्व झाला नाही, तो आता होतोय. याच गोष्टीचा आम्हाला आभार आहे. आणि ज्या प्रकारे हे इफिल टावर बनवलेत, इफिल टावर, हे इफिल टावर कधी पडतील आमच्या आम्हाला काही समजू शकत नाही. काय वाटतं तुम्हाला?
बघा याच्या पण इकडून यायला लागते रॉंग साईडने.
अरे खेळ आहे ते असं जपून जातोय, पण चालेल, ठीक आहे, ओके, एवढा काही विषय नाही.
डॉक्टर धूमकेतू. पाऊस पण दलिंदर बघा. आम्हाला भिजवायला आलाय. काय परीक्षा घेते आमची समजत नाही. सगळी परीक्षा चालू आहे.
पण काय मी काय बोलतोय, आपण जो आता फिरायला जातो, तो आपण पालीला जातो, तर पालीला आपण कुठल्या स्पॉटला जातो, काय काय विषय काय आहे नक्की?
बोल काय माहिती, गाडीवाला पण इंटरेस्ट आहे. आईला का माणूस आहे.
चला, ज्या प्रकारे आम्ही पावसाची अडचण आल्या कारणाने, पावसाचा जसा धोका असल्या कारणाने आम्ही इथे गाडीच्या इथे थांबलो, तर तिथे जातो तर आम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन झाले. गणपती बाप्पाचे दर्शन दाखव. ज्या प्रकारे 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे आपलं आगमन होणार आहे, त्याच प्रकारे आज इथे सर्व कोरकाम सुद्धा चाललेलं आहे गणपती बाप्पाचे. आणि ते तुम्हाला सर्व दाखवत आहेत की सर्व मूर्ती इथे घडवल्या जातात. काय गणेश आर्ट या कार्यालयामध्ये गणपती बाप्पांची सर्व मूर्ती बनवल्या जातात. पुढे काय बोलणार कार्तिक, तू बोल.
काही नाही, गणपती बाप्पांचं आता आगमन होणार 27 ऑगस्टला, तर सर्वांनी एन्जॉय करा. जसे जसे वर्ष सरत चालली तसे जशी मजा कमी होत चालली, कारण आपण मोठे होत चाललो आणि जिम्मेदारी वाढत चालले आणि आपण जी लहानपणी मजा करायचो ते आताची पोरं नाही करत, तशी मजा येत नाही.
लहानपणामध्ये रान सुद्धा आम्ही खूप पाहिले त्या गोष्टीने. आणि आताची पोरं मोबाईल मध्ये सुद्धा त्यांनी सर्व विषय त्यांनी लहानपण त्यांनी पूर्णपणे घालवलं आहे, तर ते त्यांनी जगलं पाहिजे. ठीक आहे, ते नाही जगत मोबाईलचा काल असल्या कारणाने, पण मोबाईल पण थोडासा साईडला ठेवला तर बरं पडेल, एवढंच सांगू शकतो. आणि
ठीक आहे, चला जातो मिक्सर सुधरवाय बाजार.
चला आता आम्ही आता मिक्सरचं
शेटने गाडी घेतली तर काय कसले भरमाता काय समजत नाही. पोरीने धोका दिल्यापासून तो बिघडलाय हो आका.
मग पुढे तू बसेल का मी बसेल?
म्हणजे मी ती हँडी बिंडी घेऊन जायचो ब.
ओके, ज्याप्रमाणे
हाफचे हाफचे डिवर पिणारा माणूस आज
चला टाइम झालाय.
किंग मेकर,
एकेकाली एकेकाली
किंग मेकर हे हा काय आणलास?
आज स्वतः फोर व्हीलर घेतलेली आहे गाड्याने, स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
हे ही काय आहे?
बिर्याणी
बिर्याणी कशाला घेतली?
कोणी दिली?
ती मामाकडनं येताना आणली.
अरे तेवढीशी घेऊन आली एवढीशी. ते काय गाजरचा हलवा आहे.
<laughs> सांगतोय काय, तो खाल्ला तरी असता आम्ही.
सिद्धू काय बोलतो बाकी, काय एक्सपिरियन्स गाडी घेतल्यावर?
सेकंडला जायचं आहे, चला पटकन.
अरे हो घे सिद्धू, मित्र कधीच्या काळात भेटलं तर असं जाशील, घे एक तास लेट दा
11 वाजता फोन करतो.
म्हणजे.
अरे भाई, आमचा मित्र रोहित राऊत उर्फ आमच्या आवडता नावाने आम्ही त्याला भैया म्हणून हाक मारतोय, तो भैया आता कॉल उचलत नाही आणि तो सुद्धा पालीला गेलाय फिरण्यासाठी.
त्याला उचलायचं का त्याला तिथून?
तो कुठे गेलाय, काय गेलाय, कशासाठी गेलाय ते आम्हाला सध्या तरी काही माहिती नाहीये. तर पुन्हा बोला
पण हे समोर तुला मगाशी काय बोललो मी, मैत्रिणी घेऊन कधी फिरायला गेला?
सर, ते कधी आमच्या आयुष्यात अजूनपर्यंत तरी काही घडलं नाही.
हे हा गेलाय ना, हा गेलाय.
अरे हे ह्यांचा विषय वेगळा आहे, पण आमच्या आयुष्यात तरी अजूनपर्यंत असली गोष्ट काही घडली नाहीये. पुढे घडेल या आशा आहे.
अशा
आशा आशा आशाची निराशा कधीही होते.
काय बोलायचं हो? मैत्रिणी घेऊन फिरायला कधी काय आम्हाला भेटणार नाही. तर काय आता देवाने आपले तासात केलाय तर काय, देवाचा तरी काय दोष.
डिफेक्टिव्ह पीस बनवला असा कधी कधी विचार येतो, पण नाही, it's okay. आपली लाईफ आहे, आपण नीट जगले पाहिजेत.
Faulty faulty piece.
Faulty piece.
यांचा निश्चय फक्त एकच, रिलायन्सवर कब्जा.
सिद्धू कृष्ण सदा सहाय ते इंस्टाच्या बायोमध्ये लिहिणाऱ्या पोरींसाठी काय बोलू शकतोस काय?
10 जणांसोबत लपडा ठेवणार आहे या.
हे मला त्याच्यावर एक कॉमेडी व्हिडिओ बनवायची अशी, तुम्ही बनवते आता तिथे गेल्यावर बनवू आपण कुठेतरी.
बन बन 100 100 100.
तू बोलशील का साईडला राहशील ना माझ्या उभ्या? 100%. सिद्धूच्या चेहऱ्यावर जरा तेच दिसत नाही. सिद्धू काय टेन्शन नाही का कसले?
ते तू कोणत्या टेन्शन मध्ये आहेस? काय विचार काय आहे नक्की? आम्हाला सगळं सांगितलं तरी आम्ही सांगलो हा ही गोष्ट आम्ही त्या लॉग मध्ये कट करू शकतो, कट करू शकतो.
आता काय आजकाल ना, पण आजकाल हे फोन पण करत नाही, फोन पण करत नाही भाई, काय यायला आपण
हा
टेन्शन एकच असतं, मला सुट्टी कधीच नसते.
नाही. पण तू आता पहिल्यासारखं फोन नाही करत, काय नाही, काय विषय नाही, काय समजत नाही.
बिझी असतो मी, काम बाय काम.
तुमच्या बघ, त्याचं एकच म्हणणं आहे की तुमच्या भाऊंना तुम्ही विचारलात का त्याच्या जॉब बद्दल?
अरे हो पण
ते बोलत की सेटिंग लावते, फक्त तो फक्त बोलतोय की विचार
हा, बरोबर.
हे विचारला विचारला मुंबईला बोलता आहे, इथं नाही.
तू तुम्ही हा काय बोलले मग?
मुंबई नाही.
मुंबईला काय करतात त्यांचं आता ते, सॉरी गायज, मी तुम्हाला सांगतो की जो आम्ही ज्या गाडीमध्ये बसलो, हा ज्या गाडीमध्ये आम्ही बसलो ते HD फ्रेमवर्कचे मालक स्वतः सिद्धू धामणे उर्फ ऋषभ धामणे.
ए आपल्या प्रमोशन कर. हा तुम्हाला सुद्धा तुमच्या लग्न समारंभ, हल्दी समारंभ, बर्थडेचे event किंवा बाकीचे काय कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये LED फ्रेमवर्कचा, HD फ्रेमवर्कचा मालक आहे इथे हा सिद्धू धामणे.
कुठेही LED कुठेही
तर मला कॉन्टॅक्ट करा, माझ्या व्हिडिओला रिप्लाय करा, नाहीतर मग माझा मेल ID डिस्क्रिप्शनमध्ये असतं, तिथे मेलला हे करा, नाहीतर त्याचा नंबर पण देतो इथं. सिद्धू नंबर देऊन टाकतो तुझा. मग आणि काय असेल ते रिजनेबल प्राईसमध्ये आपल्याला आपलं प्रदर्शन दाखवणार आहे.
नंबर सांगा
कला ही कुठेच पाहायला मिळणार आहे तुम्हाला, कारण ही कला स्वतः आमच्या रेपरने काहीतरी 5-6% डिस्काउंट
आणि तुम्ही आमच्या रेफरनी गेलेत 5-6% डिस्काउंट आराम कसा तुम्हाला मिळू देईन.
हे दिसेल ना, त्याला शिवाय देतील पब्लिक.
<laughs>
हा? याची शिव्या द्यायची हो पब्लिक.
तुलाच देतील ना, तुलाच देतील ना.
हा शिव्या काय ते कोणाला पण देतील.
त्याप्रमाणे आता मी बघितलं की सिद्धू धामणे यांनी आता दोन्ही हात सोडून आमच्या समोर गाडी चालवली, परंतु मी सांगतोय की दोन्ही हात सोडून तरी गाडी चालवू नको. आमची ही राईड ही पहिली आहे, ह्या गाडीतली तरी पहिली आहे, ती शेवटची करू नकोस.
ए पण ते सिद्धू आपल्याला कुठं फिरा बिरा नेशील का ना गाडी?
आता फिरायलाच चालू ना आता आपण.
आणि
आता नाही रे कुठे, म्हणजे असं देवदर्शनाला बोल थोडंफार, काय महालक्ष्मी बोल किंवा
देवदर्शनाला जाण्याच्या लायकीचं नाही.
कोण आम्ही आणि मग तू आहेस.
काय बोलता महाराज,
काय बोलशील हो आयला, म्हणजे आता आता जाऊ दे, आता नाही बोलायचा. ठीक आहे चला तर आता पालीच्या रोडला जातोय आम्ही, माहिती नाही कुठं चाललोय पण निघतोय. असा व्ह्यू दिसतोय कडक मध्ये एकदम. इथं आलोय उंदरे फाट्याजवळ. तो भैया कुठे गेलाय तो आम्हाला माहिती नाही, फोन पण उचलत नाही. त्याच्या मित्रांना फोन केला तर मग तो एकटाच गेलाय.
ते काहीतरी बोल.
आता जाता हो त्याच्यासोबत, म्हणजे त्याला शोधायला जातो.
शोध मोहीम चालू आहे.
काय काय दुःख आहे का झालं काय त्याला घेतला समजत नाही.
एकटाच जाते आळंदीला, पंढरपूरला.
व्ह्यू बघा, व्ह्यू असा आहे खतरनाक कडक मध्ये एकदम. लगेच वायपर मारला.
बोल आता.
काय तू बोल, काय बोलतोस ते ऐक ते पब्लिक.
बंद केलं खाता आपण.
चालू आहे. खाऊ ग मग खाऊ ना.
आमचा 6 जणांचा ग्रुप, हा 6 जणांचा ग्रुप आमचा 12वी पासून आमच्या सोबत आहे. आणि तो 12वी सोबत असल्या कारणाने आम्ही डिप्लोमावर सुद्धा आम्ही एकाच कॉलेजला गेले. त्या कॉलेजला गेल्यापासून नंतर तो सगळे जॉबला वगैरे लागले, काय हे लागले. सिद्धूने खूप कठीण परिश्रम केला, त्यांनी डिलिव्हरी बॉयचा पण एक जॉब केला परिश्रम असल्या कारणाने, का कठीण परिश्रम असल्या कारणाने. त्यानंतर त्यांनी ही HD from framework, अरे काय करशील त्या आगला बोल, खातोय मी. ए हे नको,
कट कट.
कट कर कट कर. ए मी बोललो HD framework.
काय झाली जातीची पोरा आहे ती. मंदिरात दर्शन घ्यायचं तर पुढे गाडी टाकली, तिकडच्या परत फिरवली होती दर्शनाला जाऊन आलो ताम्हिणी घाटात.
चला काय, मी आज पहिल्यांदा ताम्हिणी घाट आज बघायला जाणार आहे सिद्धूच्या कृपेमुळे.
कामाच्या लवडे लागणार आहोत.
सिद्धू मध्ये सेकंड शिफ्टला जायचं 2 वाजता, 3 वाजता.
ठीक आहे, एक दिवस चालतोय की नाही?
सिद्धूला 3 वाजता सेकंड शिफ्टला जायचं आहे आणि वाजलं 1.
2 तासात आम्हाला पोचायचंच आहे.
पोरं तारा आहे ना, चला आता रस्ता सुरू होतोय आपला.
तर हा
हा बघा पालीवर चाललोय आम्ही.
पुढे आपण तुम्हाला सांगू, अपडेट देतच राहू.
ए पण आता आता हा बोलतोय हे विषय ह्यानेच काढला.
हा
अरे मी जस्ट बोललो नाही आयला, मला काय वाटलं मनावर घेशील,
आता काय परत तू टेन्शन मध्ये असतं, आम्हाला परत भेटशील का नाही लवकर, कुठे जातं धावतं असतं, बिझनेसची कामं असतात.
अंगाशी आला माझ्या.
आम्हाला कोण कुत्रा विचारते, आम्ही काय शनिवार आपले सोमवार ते शनिवार कामाला, एक रविवार सुट्टी, कोणी फोन केला का चाललं कुठं. काय चला आता जाऊया आमच्यासोबत, चला तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू कडक मध्ये एकदम. इंचवर पिपडीचा शाहीर एकट्याचा भोसरीचा, तीनवर पिपडीचा शाहीर एकट्याचा भोसरीचा.
कॅरी एकटाच भोसरीचा, कॅरी एकटाच भोसरीचा. आता भोसरीला चाललो आपण, भोसरीला चाललो चाललो.
हा? भोसरी, हा भोसरी आलो भोसरीला. शाहीर एकट्याचा भोसरीचा.
महाराज की जय.
जय रोहित, तुला शोधत आम्ही पालीला आलो आणि तू आम्हाला बोललास काय तुम्हाला 4 वाजल्याशिवाय मी भेटणार नाही. आता बघ कसला 4 चुकवलास. चाललो ताम्हिणी घाटात राहत असत, परत बोलू नको आम्हाला की न्याला नाही म्हणून. पोरीच्या नादी बिघडलास, मित्रांना विसरलास.
नाही तर चांगला होतास.
नाही चांगला होता.
आता चांगला होता रे रोहित, चांगला होता. बघ कसा रोड आहे कडक मध्ये एकदम. तू कुठे गेलास? ते उन्हाळ्याच्या पर्यात शेताच्या पाव आहे. आम्ही कुठे चाललोय बघ. तुला बिचारायला म्हणजे आम्ही एकदम असा मित्राला शोधत आलो हो, पालीला कुठेतरी गेला त्याला शोधत जाऊया, आणि आम्हाला तू डायरेक्ट बोललास काय नका येऊ. ठीक आहे चालेल. आता बघ तू व्ह्यू कसला दाखवतो तुला कडक मध्ये एकदम. संडे आहे संडे आज आणि फुल गर्दी, पोली बिली जागा उभे गेलेत. कारण भाई काय आपण पलू लगे जागाला भेटली तर बघू कसं काय ते.
आपल्याला जागा भेटेल ना
आपण काय काय बोलतात ते,
2 फोटो काढून निघू.
तेच मारून.
टच मारलो कुठेच बोनस पर्यंत काय जावाचं नाही, टच मारायचं नाही निघायचा. जाम गर्दी आहे, गाड्या मग रोडला जाम आहे 100%. आता बघू थोडासा अंतर आलाय, तुम्ही बघा बाहेरचा कसा व्ह्यू कडक मध्ये. तरी पूर्ण आलो नाही, गाड्यांना गर्दी बघा इकडं. व्हिडिओ व्हिडिओ चालू आहेत फुल मध्ये.
इथनच जायचा, इथं असायला हात
अबे पॉईंट पॉईंट ही व्हिडिओ येतो ना इथली.
तो हात वाटतंय मला,
हाच आहे.
कारण का व्ह्यू पॉईंट दाखवतोय किती.
आमची काय प्लॅनिंग बिनिंग नाही बाबा, आम्ही असं झालोय.
कपडा पण नाही आणलंय,
आमच्या काय कपडा बिपडा काय नाही,
कपडा एवढा काय नाही.
आम्ही आलोय म्हणून आलोय. आम्हाला माहिती पण नव्हतं आम्ही कुठं चाललोय कुठं नाही त्या.
ताम्हिणी घाट कुठं तो पण नाही माहिती. व्ह्यू पॉईंट इथं आणि व्ह्यू पॉईंट दाखवतोय हा बघ,
हा मोठा पॉइंट आहे, ताम्हिणी घाटच नाही माहिती.
ताम्हिणी घाट पण आम्हाला माहिती नाही कुठं कुठं आलोय काय माहिती. कुठेतरी धबधबा दिसतोय, झरे येताना दिसतात, गाड्या बिड्या थांबले दिसतात.
लवडे बसा, ताम्हिणी घाटच बोला, असं काय बोलता.
हा
व्ह्यू पॉईंट दाखवतो इथं 16 किलोमीटर आणि आम्हाला भेटला इथंच.
तामिनीच घाट आहे ना.
हे बघा इथं रस्ता बघा,
ओके
बघ
मलाच माहिती नाही रे घाट कुठं आहे काय, कुठला तरी धबधबा दिसलाय घाटाने तर आलोय.
अरे चष्मा घ्या.
जास्त लांब काय जाऊ नाही, सिद्धूला जायचं 3ला सेकंड शिफ्टला आणि अंतर होता 41 किलोमीटर. आम्ही त्याला सांगितलं 21 किलोमीटर आहे. काय चाललं, मित्र पण असतात नाही. हे बघा गाड्या बघा इथे त्याच्या पुढे तिकडे असेल काहीतरी, आम्हाला काय माहिती नाही अजून. फेंगरा फेंगरा चिंबोरा,
तो कसला व्ह्यू आहे.
नागोटण्याची चड्डी पुन्हा एकदा इकडे इकडे, आणि आड्डाची चप्पल,
जिकडे तिकडे जिकडे तिकडे चड्डी.
अंडाची चप्पल, अंडाची चप्पल बोलतो.
चड्डी लागतेच रे.
चाललाय.
हे हबकाटला धबधबा होते. अरे कुठले हा कुठला डुप्लिकेट ताम्हिणी घाट लाईट आहे का काय?
गेला एवढी घाई लागली. ए हा ओरिजिनल आहे.
आम्हाला लवकर गुंडलण्यासाठी आणि एक छोटासा धबधबा आहे, पण ठीक आहे, चालतंय. ताम्हिणी घाट आम्हाला
अरे इथं असं ताम्हिणी घाटात काय धबधबा मोठं नाही,
ए तुझे वाय वाय
मग
हे असं
हे असंच असतं. तुला काय वाटला?
हो काय आता कॅरी पण पहिल्यांदा आला, पण तो स्वतः बोलतोय.
कुठं बसायचा. अरे इथं बसला तरी धबधबा.
काय बोलतोय?
एन्जॉय. नाही नाही अंडरपॅन्ट भिजल.
सॉरी काय
काय बोलतो, कुठे आला तो?
हो तू वरती
अरे हा कुठं लाईट ताम्हिणी घाट लाईटला घेऊन आलास आम्हाला.
जा
आहे कुठे तो? शहाणपणा करायला गेलाय बघा.
जा रे बाबा जा.
कधी नीट धबधबे चढला नाही कुठल्या, आणि चाललाय मोठा शहाणपणा करायला. हो महेंद्र बाहुबली गेला काय? काय एवढा पोचला नाही तो त्याची.
अरे इथं खाली आहे, तू वरती काय धरतोय?
तो बघ हा बघ दिसतोय तो.
कडक कडक
अहो महेंद्र बाहुबली आणि मे
समोर.
एवढा कोचलो नको म्हणजे झाला. असं कर. ओ कोसालो कोसालो चाप डोका का.
करण म्हात्रेला सध्या स्वतः थोडं चढताना सुद्धा येत नाही. बघूया पुढे जायचं, पुढचा व्ह्यू बघा कसा आहे तो ताम्हिणी घाट.
आता 1-2 लाख नाही, मी मिलियन खाणार.
चांगला रे.
आडवी आडवा मोबाईल धावला का? धर धर. तुझ्यासारखा व्हिडिओ शूट करतोय.
तर मला काय माहिती,
कोसालो शाप मुस्काट फुटेल.
आम्ही कुठे आहोत?
डेंजर आहे कारभार. बायल्या कसा चढते बा हात टेकून.
ए गप साल्या, जीव महत्वाचा आहे, जीव महत्वाचा आहे, जीव महत्वाचा आहे इथे. किती वाट बघते.
चला
तर आता फोटो काढण्याच्या पॉइंटवर आपण आलेलो आहे त्या तऱ्हेने. तर आता सध्या फोटो सेशन आता इथे चालू करूया आपण. बाबांचा फोटो काढतो बस झाला आता.
चढताना चढलं, उतरताना शाप फाटणार. अरे ही मजा करता आणि कपडे आणलं नाही. नाही बे बघतो नाही काय आता पेंडी ना घ्या घालून आले. तीन पेंडी कपडत नाही.
असाच अचानक भयानक झालेला प्लॅन ताम्हिणी घाटचा सिद्धू धामणे यांनी सफल केला, त्याच्यामुळे आपण आभार मानूया. त्याचा पाय धरा आणि त्यांना सांगा की असेच आम्हाला फिरवत जा, त्याच्याने आम्ही काही चारही गोष्टी बघू शकतोय. ठीक ठीक आहे गाईज, भरू आता.
नक्की नक्की.
उभा व्हिडिओ कसा घेतो, फोटो काढतो. उतरतो खाली. चढणं जेवढं सोपं होतं त्याच्यापेक्षा
जाम कठीण आहे
300 पटीने कठीण उतरणं आहे.
आणि तेही काय, आणि ते न भिजता,
कारण दगड चिकट झाली. काय झालंय तो आता निघतो घरी. तर सिद्धूला सेकंडला जायचंय म्हणून आता आम्ही काय काम धंदे नव्हते, आम्ही काय रात्र होईपर्यंत फिरलो असतो इकडे. आता इथनं उतरते खाली आणि मग निघतो आम्ही डायरेक्ट नागोठण्यात जायला. चला
न भिजता न आगला असं झालोय.
ताम्हिणी घाटात ना लाईट मिनी कुठला मिनी लाईट नाही पण काय घंटा ओरिजिनल तिकडे जायला पाहिजे होता पुढे.
ए मिनी व्हिडिओ ओरिजिनल होता. मग काय
तिथनं निघालो आता. आता डायरेक्ट सिद्धूने गंडवलं आम्हाला.
गंडवला आम्हाला सिद्धूनी,
घाट तर तामिनीच होता ना.
तिकडनं तिकडनं फिरवला आम्हाला.
काय माहिती ताम्हिणी होता काय, ताम्हिणी होता का तांब्या घाट होता कुठला.
काय सांगता काय हे नाही, धड पाणी पड ना काय नाही,
हा ही बिलकुल ना इन्साफी आहे. राहू दे आता काय
जसा जसा पाणी पड पोशी मला याद कर.
पोशे म्हणा याद कर. आता डायरेक्ट नागोठण्यात भेटू तुम्हाला. नागोठण्यात डायरेक्ट रोहितला बघू कुठं आहे तो. चला रोड बघा, रोड एकदम सुमसान. त्या दिवशी रात्री या रोडवरून जात होतो, एक पण गाडी नव्हती. आणि पाऊस आलाय आता, एकदम सुमसान रोड आहे. वाटते कडक एकदम. तुझ्या कहाणी चालू आहेत. चला तर जातो पुढे. आम्हाला उतरून सिद्धूभाई गेला सेकंडला. आता नागोठण्यात आलोय आम्ही, बघतो काहीतरी किदरायला लागेल.
काहीतरी करायच लागेल आता. आता
सिद्धूनी जरा वेगळ्या टाईपचं मोटिवेशन दिले आम्हाला, पण मदत काय करत नाही.
आता आम्ही करण म्हात्रे, करण आता जे व्लॉगर आहेत त्यांच्या भाचीला बघायला जातो आहोत.
चला,
तर पुढं तुमचा पुढं काय अपडेट आहे तुम्हाला सांगतो.
त्यांनी तर जिंदगीत वाट लावलंय, पूर्ण भिजलो आम्ही, स्वतःला भिजून. हे बघा रडतंय बगडू.
<laughs> रडते.
काय टाटा कर, टाटा कर, चॅनलला सबस्क्राईब करा सांग.
Bye bye.
टाटा कर मला काय टाटा, मम्मीला कुठे करतात, मम्मी नाही येत. टाटा.
Bye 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 bye.
नवीन सुरू झालाय काय?
भाचीला भेटून आलोय आता आपल्या भाईच्या दुकानात. ते शुभम आहे तिथे. शुभम काहीतरी इंट्रोडक्शन दे. कुठे गेला रोहित?
कामावर गेलाय,
आता ते बोलायला राहायला गेला आहे.
त्याचा फोन आलाय.
उचल उचल.
हॅलो, कॅरी आलाय. हॅलो, कॅरी आलाय हो तुझा मित्र खास.
अरे असे 5-5 मिनिटं देऊन 5 तास झालं. हा ये पटकन ये. ए शुभम, दुकानाचा इंट्रो देते आम्ही पब्लिकला आपले.
कुठं घरी? हा, 100%.
अरे नाही तूच सांग ना
70 70 स्पोर्ट.
काय ॲड्रेस विड्रेस सांग बावलेटा.
नागोठणा पत संस्था काय
काय झालं हसते, सिरियस गोष्टीला हसते समोर काहीतरी बोल त्याला आता. नाही, समोर समोर बोललो, समोर बोललो.
रोहित रावला हा समज.
काय बोलतोय त्याचा?
काय आपल्या दुकानाचा
नागोठणा ग्रामपंचायत मध्ये आतमध्ये शिरल्यावर कुठली तो कुठला हे आहे ना पतपेटी, पतपेटीच्या समोर एक गाला आहे, त्या गालामध्ये 70 70 स्पोर्ट, त्यामध्ये शुभम राऊत यांचा एक पूर्ण बॅट वगैरे, बॅट,
तिथे तुम्हाला क्रिकेटच्या बॅट मिळून जातील, त्याच्यानंतर ऑर्डरनुसार ट्रॉफीज मिळून जातील, ट्रॅक पॅन्ट मिळून जातील, परत ट्रॅक पॅन्ट, शॉर्ट्स आणि 70-70चे स्लीवलेस स्पोर्टचे हे बघा ॲक्सेसरीज सगळे आहेत.
ट्रॅक पॅन्ट वगैरे, शॉर्ट्स मिळून जातील आणि टी शर्ट वगैरे सर्व सर्व स्पोर्टचे तुम्हाला ॲसेसरीज मिळून जातील.
सपोई पोटर थाकला
फक्त ही नाही, ही माझी आहे.
ती तुझी आहे काय रोहित? बोल पब्लिकला चॅनलला
सबस्क्राईब करा.
हां, आणि दुकानाला पण विजिट करा,
100% करा सांगा तुम्ही.
100% विजिट करा. आणि मी आलोय म्हणून 5 ते 7% डिस्काउंट घेऊन जा डायरेक्ट. आता जे आला या ते फोनमध्ये पाणी टाकून जाकाला शोधून दमलो, फोनावरून दमलो आणि आताशी आलाय. काहीतरी वाटलं पाहिजे तुला, लाज वाटली पाहिजे, लाज.
पाणी पाणी काढतो.
ठीक आहे, आम्हाला फसवून गेला तर गेला, पण आम्हाला कुठलं लोकेशन पण तो सांगत नाही.
अरे तुझ्यासाठी आम्ही शोधत शोधत आलो तिथं तुला, हा तरी पण तुला खोटा वाटला म्हणजे आम्ही येऊ शकत नाही काय रोहित?
अरे मी
ठीक आहे, तू एन्जॉयमेंट घालवलीस, कारण का आम्ही पालीच्या दर्शनाला गेलेलो, तिथं न जाता आम्ही ताम्हिणी घाटात गेलो. दादा तू काय तुझ्या फेऱ्या असं होतच जातात.
तसं नाही रे, पाणी घ्यायला इथे परिस्थिती काय चालली आहे? मला फोन तुमच्या याच्यात मला आवाज नव्हता येत, फक्त फोन येतोय.
बघितला बघितला कसा खोटा बोलतोय.
आता दाखवलं तुम्हाला.
शेवटला काही ज्ञान रोहित राऊत, हा?
IX ला कर, IX ला, IX ला कर.
काही त्याप्रकारे रोहित राऊत यांनी इलेक्ट्रिकलचा थोडासा ज्ञान हा करण म्हात्रे व्लॉगर यांना दिलेला आहे.
हे पण हे रोहित, जर झाला आपला तर आता कोण इलेक्ट्रिकल आहे त्याला भेट नाही काय बघ कसा काय VFD सांगू शकतो.
तर शेवटच्या एंडला ही व्हिडिओ एंड होते.
तरी ते तयार होईल तुझा.
तर thank you guys, like करा, सबस्क्राईब करा या चॅनलला आणि
नाही नाही, VFD असं माहिती तुला, म्हणजे नॉर्मली वर्किंग प्रिन्सिपल सांगू शकतो, पण ते जास्त
ते जरा डीप डीप मध्ये येऊ दे तुला.
पुढे असंच प्रेम करत राहा.
तर काही निघते आता. समरला पण कोंडगावला सोडायचं आहे. रोहितच्या चार बाता तर ऐकल्या, तसा एक मल्टी टॅलेंटेड बोलतात बंदा तसा आहे आमचा रोहित राऊत.
मल्टी टॅलेंटेड पण स्टार, सिद्धू सारखे स्टार नाहीत आमच्याकडे.
नाही, सिद्धूला स्टार आहेत, रोहित मल्टी टॅलेंटेड आहे, असा काहीतरी विषय आहे. आता रात्रसुद्धा होते, त्याच्यामुळं काय व्लॉग इथे एंड करायचं आहे मला. समरला तर कोंडगावला सोडायचंच आहे. तर आजचा दिवसभरातील पूर्ण व्लॉग तुम्ही हा बघितलाच असाल. तर ह्याच्यापुढे सुद्धा माझे ब्लॉग असेच बघत राहा तुम्ही. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर.